परभणीहून जे आंदोलन सुरू होते ते यशस्वी ठरते. सरकारने जे जनसुरक्षा कायदा आणलेला आहे व जनसामान्याला कोंडून मारण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्य माणसाला, सर्व जाती धर्मातील सर्व लोकांना, कोणत्या एक जातीविशेषला नाही, सर्व जाती धर्मातल्या लोकांना कोंडून मारण्याचा हे कट रचलेलं आहे या भाजप सरकारने. जे लोक आंदोलन करतात त्या लोकांना आंदोलनापासून वंचित ठेवायचा, त्यांना कोंडीत ठेवून जसा उत्तर प्रदेशमध्ये, जसा दुसरे प्रदेशात सर्वसामान्यावर अत्याचार करण्यात आलेले आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा अत्याचार करून लोकांना गैरजमानती प्रक्रियेमध्ये अटक करून त्यांना कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेत सहभाग घेता येणार नाही. त्यांनी जर या प्रक्रियेमध्ये कोणाला अरेस्ट केल्या, याचा गिरफ्तारी केली तर त्याला कधी ते न्यायालयात हाजीर करते त्यांनाच माहीत आहे. त्या हिशोबाने हे जन आंदोलन रोखण्याचा, मागणी करण्याचा आमचा जे अधिकार आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न करत आहे आणि सर्वसामान्य लोकांना कोंडी करून सर्वसामान्य लोकांची जे भूमिका आहे आपले मत मागण्याची, आपली मागणी करण्याची, त्याला दाबण्याचा हे प्रयत्न करत आहे. हे प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही आणि हे जनसुरक्षा कायदा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आंदोलनासाठी आम्हाला आमचा जीव द्यावा लागला तरी आम्ही देऊ, पण आंदोलन आम्ही पाठीमागे घेणार नाही. हे सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आहे. त्याच्यात कोणताही पक्षाचा हे नाही. ह्याच्यात फक्त जे सत्ते पक्षात जे आहेत, सत्ते पक्षात जे पदाधिकारी आहेत तेच मजेत राहणार आहे. बाकी जे विरोधी पक्षात आहेत ते कोणताही पक्ष असो त्याच्यावर ह्यांनी एक आत्महत्येची वेळ आणलेली आहे. जर आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या हितासाठी कोणी लढा देऊ इच्छितो तर त्याला हे लढा देऊ देणार नाही. मागे आपल्याकडे प्रकरण झालेलं आहे. मागे पोलीसवाल्यावर आपल्या परभणी शहरामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते कायदा नसताना त्यांनी आपल्या सर्वसामान्य माणसावर अत्याचार करून त्याचा जीव घेतलेला आहे. तर हे कायदा आल्याच्या नंतर आमच्यावर, सर्वसामान्य लोकांवर काय अत्याचार करतील याचा सांगता येणार नाही. त्याच्या सांगण्याकडे तर आमच्याकडे शब्द शिल्लक नाही. तर आमचा हे सरकारला हे एक ठोक हे आहे की हे कसाही करून हे जे आलेलं आहे जनसुरक्षा कायदा हे रद्द झालाच पाहिजे.